काल परवा येऊन गेले, काल आलं.
हो.
कुठला चॅनल आहे?
हे आम्ही एजन्सीवाले आहेत.
अच्छा,
आम्ही एजन्सीला टाकणार, मग ज्यांना पाहिजे ते उचलतात.
हो का?
ते TV.
बरं, दाखवणार, देणार. हां, त्यांचं दाखवतो प्रत्येक न्यूजला, कुठल्या पण न्यूजला, पण जास्तीत जास्त आपल्या ह्याला येईल ना, मराठी न्यूजला येईल ना.
मराठीला देणार. मराठी.
म्हणजे
एक मिनिट का लगेच इधर भी है.
भांडी वगैरे.
आणि काय सांगणार मग?
माझं नाव राम दामोदर केंबुळकर, कुंभारवाडा, कल्याण. मी इथं राहतो. माझा मटक्याचा धंदा आहे, पाण्याचे माठ, त्याची विक्री करतो मी.
यावेळेस गरमी जास्ती वाढल्यामुळं काय तुम्ही धंद्याचा मटक्याचा रेट वाढलाय?
मटक्याचा रेट वाढलेला आहे. ट्रान्सपोर्टचा खर्च पडतो, माती मिळत नाही किंवा काय सामान मिळत नाही, अशा हिशोबाने मावा हे वाढला आणि जागेचा प्रॉब्लेम आहे, त्या हिशोबाने भाव वाढलेले आहे. असं गरमी वाढल्यामुळे पण आहे, असं काही नाही, तरी डिमांड आहे, असं तरी डिमांड आहे, येतात आणि घेतात.
गरमी वाढल्यामुळे डिमांड वाढली.
बाजारमध्ये नवीन वेगवेगळ्या प्रकारचे पण मटके आलेले आहेत, काय बोलणार ते?
हो, वेगवेगळ्या प्रकारचे मटके आलेले आहेत आणि कलर रंगीबिरंगी असे पाण्याच्या बाटल्या आहेत, परत असे जेवणाची भांडी वगैरे सगळं काय आहे, म्हणजे नवीन नवीन प्रकारचे आलेले आहे.
आता हा सीझन कधीपर्यंत चालेल?
हा चालतो, जूनपर्यंत चालतोच चालतो. असं तर 12 महिने असतो, पण जूनपर्यंत चालतो, कारण थंडी काय आता नॉर्मली जास्त दिवस राहतच नाही, तर पाण्याचे माठ नेतात, कारण फ्रीजच्या पाण्याचा प्रत्येकाला त्रास होतो, त्यामुळे माठाच्या पाण्याचा वापर करतात. असं.